नमस्कार मंडळी, Monali Shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे बोंबलाचे कटलेट. त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी ओले बोंबील याच्या मधला काटा आहे ना तो पूर्ण काढून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. बेसन, बारीक रवा, तांदळाचं पीठ, कोथिंबीर, अद्रक लसूण मिरचीची पेस्ट, आगळ, हळद, आगरी कोळी मसाला, मीठ आणि तेल. आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आहे ना मी आपले हे बोंबील आहेत ना हे मिक्सरमध्ये थोडेसे वाटून घेणार आहे. ते बोंबलाचं ना पाणी साफ काढून घ्यायचं आहे. आणि आता बारीक वाटून घ्यायचे आहे. हे पहा, ते मी बोंबील वाटून घेतलेले आहे. यामध्ये टाकणार आहे आपली अद्रक लसूणची पेस्ट, आगळ, तांदळाचं पीठ, बेसन, कोथिंबीर, हळद, मसाला, चवीनुसार मीठ. आता हे संपूर्ण मिश्रण एकत्र करून घेणार आहे. आता याचे आहेत ना कटलेट बनवून घ्यायचे आहेत गोल गोल.
तुम्हाला हवा तसा तुम्ही आकार देऊ शकता. अशा प्रकारे संपूर्ण कटलेट मी करून घेणार आहे. अशा प्रकारे मी कटलेट करून घेतलेले आहेत. आता मी याला रवा लावून शॅलो फ्राय करून घेणार आहे. एकीकडे मी पॅनमध्ये तेल तापत ठेवले आणि एकीकडे हा रवा आहे ना आपल्या कटलेटला लावून घेणार आहे. तो संपूर्ण बाजूने लावून घ्यायचा आहे. अशा मी संपूर्ण कटलेटला रवा लावून घेते. पॅनमध्ये तेल गरम झालेलं आहे, तर मी आपले कटलेट तळून घेते. दोन्ही साईडने खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. एका साईडने अलगद पलटून घ्यायचे आहे. तर दुसऱ्या साईडने सुद्धा खरपूस रंग येईपर्यंत चांगले तळून घ्यायचे आहेत. हे पहा, दोन्ही साईडने मी असे खरपूस रंग येईपर्यंत तळून घेतलेले आहेत. आता मी गॅस बंद करते. अशा प्रकारे बोंबलाचे कटलेट आपले तयार आहेत.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.